आणि ही एका मोठ्या संघर्षाची सुरुवात आहे. जयंतराव त्यांच्या भाषणात म्हणाले की आज नंतर 2-3 महिन्यांमध्ये या सरकारनी ही सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. मी महाराष्ट्राच्या तमाम शेतकऱ्यांना आवाहन करते की आज नंतर आपण विनम्रपणे आपापल्या जिल्ह्यात जा, तुमच्या कलेक्टरला भेटा, कलेक्टरला विनम्र विनंती करा की तुम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना सांगा की तुम्ही शब्द दिला होता की सरसकट कर्ज माफी करू, ओला दुष्काळ जाहीर करा, सरसकट कर्जमाफी करा. 1 महिन्याचा कालावधी देऊ. जर 1 महिन्याच्या आत आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर ह्या सरकारला आम्ही कुठे फिरू देणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते. एक तर इकडे लाडक्या बहिणींना आम्हाला निधी दिला, दिला तर दिला, त्याच्यात मी नाही आहे लाडकी, पण लाडक्या बहिणींना निधी दिला आणि पहिल्या टप्प्यामध्ये 25 लाख महिलांची नावं कमी केली. हे आम्ही सहन करणार नाही. फौजियाताई आणि रोहिणीताईंच्या नेतृत्वात आपण एक मोठं जन आंदोलन सुरू करतोय. गाव वाडी वस्तीवर जाऊ, पण ज्या महिलेवर अन्याय केलेला आहे आणि तिचे बंद केलेले आहेत पैसे, तिच्यासाठी संघर्ष करू आणि तिला पैसे मिळवून देऊ. तसंच प्रत्येक शेतकरी बांधवासाठी करू. तुम्ही म्हणला होता सर.
आमच्या विदर्भात सोयाबीनचं, मराठवाड्यात, या पश्चिम महाराष्ट्रात सोयाबीनचं खूप मोठं उत्पादक शेतकरी आहे, त्याच्यावर येलो मोजॅक नावाचा रोग आला आहे. यायनं 2 वर्षाच्या अगोदर पीक विमा 1 रुपयात ठेवला चोरायनं, मतदान घेऊन घेतलं तुमचं, आपला उल्लू सीधा केला आणि आता म्हणते पीक विमा 1 रुपयात भेटणार नाही. आणि पीक विमा ज्या शेतकऱ्यानं पैसे भरून काढला त्याचं सोयाबीन, त्याचं कोणतंही पीक जर व्हायरसनं गेलं तर विम्यामध्ये तरतूद नाही का व्हायरसनं गेलेल्या सोयाबीनची तुम्हाला भरपाई भेटल. 3 वर्ष झाले लगातार सोयाबीनवर व्हायरस येत आहे. त्याच्यानंतर कापसाचा तिकडं मोदी उरावर बसलाय आपल्या. हा कापसाचे बरोबर शेतकऱ्याचा कापूस आता दिवाळीच्या तोंडावर निघणार तर मोदीनं आयात शुल्क 11%चं 0% केलं. आणि बमार आता कापसाच्या गटाने आपल्या उरावर आणून ते आणि शेतकऱ्याचे 2 पैसे सोया बिलकुल दिवाळीले भेटायचे, त्याच्या पोराले 2 ड्रेस शेतकऱ्याला जास्त घेता आले असते, तर ह्या पट्ट्यानं सोयाबीनचे आयात शुल्क 0 केलं आणि सोयाबीन कापसाचं आयात शुल्क 0 केलं आणि उत्पादनाचे कापसाचे रेट पाडणार आहे. तिकडं याचा सोबती आहे ट्रॅम, तिकडं जाऊ जाऊ बमलला अबकिली बार ट्रॅम सरकार तो उरावर बसला आपल्या. 50% आयात शुल्क वाढवल्यामुळे झालं का, आपल्या देशातला कापूस कापड हा अमेरिकेत निर्यात होतो आणि तो कापड आता निर्यात होणार नाही, त्याच्यामुळे कापसाचे भाव 8,000च्या वर हमी भाव आहे, 6,000 सुद्धा भेटणार नाही. मी एवढंच म्हणेन सरकारले, संतांची भूमी आहे आणि संत सांगून गेले, का बोले तैसे त्याचे वंदावी पाऊले, बोले तैसे चाले त्याची वंदावी पाऊले. देवा भाऊ, कमीत कमी संताची भूमी आहे, थोडस विचार करा. आणि मोदी साहेब, तुम्ही बी विचार करा का तुम्ही मागं सोयाबीनचे भाव 12,000 गेले होते, सोयाबीनची ढेप 12 लाख टन तुम्ही आयात केली आणि सोयाबीनचे भाव सुद्धा असे 4,000वर पाडले. मोठा कांदा उत्पादक शेतकरी आहे, द्राक्ष उत्पादक शेतकरी आहे. मी विनंती करतो, मी नारे देतो, तुम्ही फक्त एका मिनिटात संपवतो, ठीक आहे. एवढंच म्हणेन का गांधी लढे थे गोरों से, हम लढेंगे. गांधी लढे थे गोरों से, हम लढेंगे. दुधाला भाव, दुधाला भाव, कांद्याला भाव, द्राक्षाला भाव, सोयाबीनला भाव, कापसाला भाव, संत्र्याला भाव. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकरी आज संकटात आहेत. मागच्या 7, 8, 10 महिन्यात अतिवृष्टी झाली, त्याची नुकसान भरपाई सरकारने दिलेली नाही. प्रचंड मोठ्या प्रमाणात दोन्ही विभागात, मराठवाड्यात आणि विदर्भामध्ये आत्महत्येचं शेतकऱ्यांचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे. आदिवासींच्यावर प्रचंड अन्याय होतोय, आदिवासींचे पैसे देण्यात आलेले नाही. आमच्या आदिवासी भगिनी या ठिकाणी टोपलीत त्यांनी निर्माण केलेलं जे पीक आहे ते घेऊन इथं आलेले आहेत. सरकारला जाग आणण्यासाठी त्या इथं आलेल्या आहेत. आज आदिवासी बांधवांच्याकडे देखील सरकारची बघण्याची दृष्टी कशा पद्धतीची आहे हे आपण सगळे जाणता. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा आक्रोश मोर्चा काढलेला आहे. आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या तर जागृती झालेलीच आहे.
दुष्काळ, यंदाच्या वर्षी अतिवृष्टी, वीर सारखा जिल्हा की जिथे अनेकदा दुष्काळ असतो, आज त्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि लोकांच्या शेतीचं नुकसान. हे एक वीर नाही, महाराष्ट्राच्या जवळपास सगळ्या जिल्ह्यामध्ये यंदाच्या वर्षी अतिवृष्टी झाली आणि त्याचा फरक शेतीवर झाला. शेतकरी अस्वस्थ आहे, संकट येतात.